सौर फवारणी पंप योजना, सौर फवारणी पंप खरेदीवर मिळणार पन्नास टक्क्यापर्यंत अनुदान. तर नमस्कार, मी Haridas Pawar. आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला सौर कृषी पंप म्हणजे सौर फवारणी पंप ना, या योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार पन्नास टक्केपर्यंत अनुदान. कारण राज्य सरकारच्या कृषी विभागाअंतर्गत शेतकऱ्यांसाठी सौर फवारणी पंप योजना राबवली जात आहे. या योजनेत शेतकऱ्यांना पिकावरील फवारणी सहज करता यावी आणि विजेवरचा खर्च होऊ नये यासाठी पंपावर अनुदान दिले जाते. यासाठी नेमकी अर्ज प्रक्रिया काय आहे, कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करता, तेच ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला थोडक्यात सांगतो या योजनेचे फायदे: सिंचन खर्च कमी, डिझेल ऐवजी स्वच्छ आणि स्वस्त सौर ऊर्जेचा वापर, कृषी उत्पादकामध्ये वाढ, पंप अर्ध्या किमतीत सहज तुम्हाला उपलब्ध उपलब्ध होईल, विजेचा खर्च वाचेल, पीक व उत्पन्न वाढेल. या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र आवश्यक लागणार आहेत पहा. पात्रता व आवश्यक कागदपत्र मी तुम्हाला पुढील प्रमाणे सांगतो. नावावर शेती असणे आवश्यक. तुमची तुमची शेती तुमच्या नावावर असणे आवश्यक आहे. आधी लाभ घेतलेला नसावा. याआधी तुम्ही या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. शेतकरी ओळखपत्र पाहिजे तुमच्याकडे, आधार कार्ड पाहिजे तुमच्याकडे, पॅन कार्ड पाहिजे तुमच्याकडे, बँक पासबुक पाहिजे, जात प्रमाणपत्र लागू असल्यास आणि तुम्हाला पाहिजे मेन म्हणतो उत्पन्नाचा दाखला. या योजनेसाठी तुम्ही अर्ज प्रक्रिया पहा. एक आहे ऑनलाईन अर्ज पद्धत आणि एक आहे ऑफलाईन अर्ज अर्ज पद्धत. आता ऑनलाईन अर्ज तुम्ही तुम्हाला मी संकेतस्थळ सांगतो. शासनाची वेबसाईट आहे H double T P S Maharashtra government in farmer log in in यावर लॉग इन करून तुम्ही नोंदणी करायची आणि तुम्ही ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा.